हाय हॅलो नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनलवरती. आज दोन दिवसांनी ब्लॉग येतो आहे आणि तुम्ही म्हणाले चेहऱ्याला काय केलं आहे, तर एक मिनटं. तर ना माझ्या चेहऱ्यावरती आहे ना असे ब्लॅक टाइम्स होते, म्हणजे मला ना चेहरा माझा स्वतःचा काळा दिसत होता, म्हणून हे बेसन चण्याचं पीठ असतं ते लावलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडी हळद टाकलेली आहे आणि थोडंसं दूध टाकलेलं आहे आणि ते लावलेलं आहे, जेणेकरून ते आहेत ना जे ब्लॅक टेन्स ते निघून जाण्यात मदत होईल म्हणून. आणि आज आता वाजलेले आहेत चार वीस झालेले आहेत आणि हे पण कामाला गेलेत, सेकंड शिफ्ट त्यांना चालू झालेली आहे. आणि तेच डेली रुटीनमध्ये असणार काय ना, नक्की रोज रोज वेगळं तर काही नसतं डेली रुटीनमध्ये, हेच घरची कामं आणि असंच काहीसं. तर आता पण तुम्ही बघू शकता कपडे हे आहेतच, हे तुम्ही बघितलेलं असाल, सगळं तसंच आहे. घराची कामं वगैरे सगळी उरकायची आहे तर मला. आणि आज ना मी खूप दिवसातून मग दोन महिन्यातून का होईना आज मी ऊन पाहिलं आहे, तुम्हालाही दाखवते. येतं आहे जातं आहे, पाऊस तर बिलकुल नाही आहे, अर्धा एक तास झाला, पण ऊन थोडंफार आहे. बघा तुम्हाला पण मी दाखवते. बघू शकता घरामध्ये पसारा कसा आहे तो. टिफिन पण कालचे वॉश करायचे आहेत. आणि आता बाहेरचं बघू आपण. हे बघा बघा खूप मस्त असा व्ह्यू झालेला आहे. तर बघितला असेलच तुम्ही हा व्ह्यू. आणि तुम्ही बोलाले चेहऱ्याला केला आहे काय, पण काय करू, घरचे उद्योग, काहीतरी तुम्हालाही नवीन नवीन बघायला आवडेल ना, म्हणून काही ना काहीतरी करत राहायचं. तर तुम्हाला माहिती आहे मी तर दोन दिवसामागे ना मी पुन्हा एक झाड आणलेलं आहे कढीपत्त्याचं, मी तुम्हाला दाखवते ते, तुम्ही बघा. हे बघू शकता तुम्ही, हा कढीपत्ता आहे, खूप मोठा आहे हे झाड बघा. त्याला पाणी तर काय मी जास्त घालत नाही, कारण आता सध्या असतं ना पाणी म्हणून. आणि सदाफुलीच्या झाडाला पण बघू शकता तुम्ही किती फुलं आलेत बघा. मी रोज काढते रोज, तरी पण ते येतात हे बघा कळ्या छोट्या छोट्या, इथे पण आहेत बरीच फुलं बघा कळ्या. खूप भारी आहे या सदाफुलीचं झाड, मला खूप आवडतं ते, कारण ते घेण्यामागचं कसं ते असा कुठला दिवस नाही आहे की ती फुलं देत नाही. नेहमी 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 ते फुलं देत असतं. आणि दुसरं जर का झाड घेतलं असतं ना, जास्वंदाचं घेतलं असतं ना, तर ते जास्त काही मला मोठं भेटलं नसतं, खूप छोटंच भेटलं असतं ते झाड मला. आणि दोन दिवस दोन पाच दिवसातून दोन फुलं किंवा एक फूल मला नक्कीच भेटलं असतं. दोन तर दोनाची तर नाही अपेक्षा करू शकत छोट्या झाडाकडून, एक फूल नक्कीच भेटलं असतं. आणि आता हे कसं आहे माहिती आहे का, मला उंबरठा पूजण्यासाठी पण होतं, देवाला वाहण्यासाठी पण होतं, ती फुलं भारी आहे. आणि घर मला इतकं घाण झालं आहे ना, आज हे थोडे कपडे पण आवरीन आणि कपाट पण साफ करीन. तुम्ही कपाट पण बघू शकता, इतका घाण झाला आहे ना कपाट की बस रे बस. माझ्या साड्या वगैरे, तुम्हाला जर का माझं साडी कलेक्शन पाहायचं असेल ना, तर तुम्ही मला तसा मॅसेज कमेंट करून नक्की मला सांगा. माझं साडी कलेक्शन बघायचं असेल तर, माझ्या लग्नातल्या साड्यां साड्यांचं कलेक्शन, साध्या साड्या साड्यांचं सिलेक्शन हे बघायचं असेल ना, मला नक्की कमेंट करून तुम्ही सांगा, मी नक्की दाखवीन ते साड्या कलेक्शन माझं. चला तर मग तुम्हाला कपाट दाखवते. चला तर आता वाजलेले आहेत दुपार किती, साडेपाच वाजत आलेले आहेत, पाच पंचवीस झालेले आहेत. आणि बघा चेहरा धुतला आहे थोडाफार, आता ठीक वाटतं हा विदाऊट मेकअपचा चेहरा. ॲक्च्युली ना मला इथे तोंड आलं आहे आणि दाताला माझं रूट कॅनल केलं होतं ना, ते ते सुद्धा दुखायला लागलेलं आहे. आणि हे बघा इथे अशी थोडी थोडी घाण आहे ना, ती मला साफ करायची. या विंडोवर पण आहे आणि त्या विंडोवर पण आहे. आणि कपडे कसं आता दोन तीन दिवस झालं मी जसं पाऊस पडायचा पडायला लागला ना भरपूर, घरात रश्शी बांधले ना, मी घरातच कपडे टाकत होती, बाहेर टाकायचे मी कपडे बंदच केले होते. आणि बाहेर कसं भरपूर पाऊस होता ना, बाहेर टाकण्या इतके असे नव्हतेच कपडे, म्हणून मी काही बाहेर टाकत पण नव्हती. सो मी आत्ता दोन दिवस झालं बाहेर टाकते, त्यामुळे जरा सोपं जाते, रोजच्या रोज कपडे सुकतायत पण माझे. आणि आता पण तेच झालं आहे, हे तर जरासे ओले आहेत म्हणून हे टाकलेले आहेत कपडे, हेही सुकतील. मग चला तर मी दाखवते तुम्हाला. हे विंडो साफ करायचे, झाडू मारायचे, लादी पुसायचे, पण पुन्हा एकदा फेस वॉश करायचं, कारण नीट काही धुतला नाही आहे मी चेहरा. आणि मग नंतर रेडी होईल. आणि थोडं थोडं कपाटसुद्धा मला आवरायचं आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. हे विंडोजवरची घाण ती मी साफ करणार आहे. आताही तुम्ही बघा आणि नंतर मी साफ केल्यावर कसं दिसतंय तेही तुम्ही बघून मला नक्की सांगा. चला तर मग इथे हिरो आमचा झोपलेला आहे. बोक्या म्याव बोल, तो झोपेत आहे. हे असे जे कपडे आहेत ना ते, ही बघा ही अशी विंडोवरती घाण, ही साफ करायची. हे असं हे पण मला थोडं साफ करायचं आहे. इथे सगळा माझाच पसारा आहे, बघू शकता तुम्ही भरपूर काही. आणि इथे पण हे असं सर्व आहे, हे मला सगळं क्लीन करायचं आहे. बिछाना वगैरे काढला आहे, आता पटकन झाडू मारून घेते. आणि कपाट पण खूप घाण झालेलं आहे बघा, इथे असं कपाट पण खूप असं घाण झालेलं आहे, ते पण मला साफ करायचं आहे. बघा कसं म्हणजे सगळं असं अस्ताव्यस्त पडलं आहे ना की मला ते साफ करायचं आहे. आज हे करीन, उद्या ते वाला करीन.
इथे पण घाण सगळी सेटअप बॉक्सवरती. सो मी आता हे साफ करते आणि मग भेटू. तर मग आता संध्याकाळचे सव्वा आठ वाजलेले आहेत आणि घरातली सगळी कामं झालेली आहेत. मग अशी काही मला घेता नाही आला शूट, कारण लाईट गेली होती त्यामुळे. आणि काल अशी एका ताईंची कमेंट होती की त्यांना मी पूजा करताना त्यांना व्लॉग बघायचा आहे, पूजा कर कशी करते ना हे त्यांना बघायचं आहे. तर मी नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच दाखवीन मी कशी पूजा करते आणि कशी नाही ते. आणि त्यांचं म्हणणं असं होतं, जे कुंकू मी जेव्हा पूजा करते वेळी जे कुंकू मी कपाळाला लावतेस ना, तेच इथे मानेवरही लावावं अशी त्यांची इच्छा होती आणि ते चांगलं असतं असं म्हणतात. तर ठीक आहे ताई, मी नक्कीच ते करीन नेक्स्ट व्हिडिओ आत्तापासून. आणि कशी पूजा करते काय करते हे मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवेल तुम्हाला. तर आजचा ब्लॉग इथेच मी एंड करते. जास्त काही नव्हतं आज घरामध्ये दाखवण्यासारखं, आपल्या नव नेहमीची असतात तीच कामं होती. नेहमी नेहमी रोज रोज तरी आणि काय दाखवणार ना, बस तेवढीच कामं होती. आणि थोडाफार पाऊस आहे आमच्याकडे, तुमच्याकडे आहे की नाही आहे माहीत नाही, पण आमच्याकडे आहे, थोडा थोडा येतो आहे आता. अजून माझा दात पण इतका प्रचंड दुखतो आहे ना, थांबून थांबून की बराच दात दुखतो आहे, खूप त्रास होतो आहे त्याने पण. तर मग चला बघूया आपण कसं होतं आहे काय होतं आहे. आणि मला अजून सांगा म्हणजे काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, ब्लॉग कसले तुम्हाला बघायचे आहेत, कसले व्हिडिओ बघायचे आहेत, मी आणि माझ्या मिस्टरांनी सोबत कोणता मोठा ब्लॉग करू असं तुम्ही सांगा, म्हणजे मला ते करता येईल असं. आणि राहिला प्रश्न याचा घराचा, तर ते काय मी दाखवीनच तुम्हाला, होम टूर वगैरे असं काही असेल ते. तर तुम्ही मला सांगा नक्की कसले व्लॉग बघायचे आहेत, कसले व्हिडिओ बघायचे आहेत, काय बघायचे आहेत हे मी करीन ते नक्कीच. चला तर मग आजचा व्लॉग इथेच एंड करते, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर आधी सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन आधी तुम्हाला भेटतील. चला तर मग बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.